मी navoday परीक्षेच्या वेबसाईटवर या ठिकाणी आलो आहे. इथे विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर व जन्मतारीख टाकून मी लॉग इन करणार आहे. विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर हा आपण भरलेल्या फॉर्मवरती आहे, तो आपण अचूक नोंदवायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची जन्मतारीख मी या ठिकाणी नोंदवून घेत आहे. त्याचप्रमाणे खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चासुद्धा व्यवस्थितरित्या मी या ठिकाणी भरून घेतो आणि लॉग इन करतो. लॉग इन केल्याबरोबर मी या पेजला येणार. इथे बघा, "Click here to download admit card" अशा प्रकारचे आपल्याला एक टॅब दिसत आहे, त्यावर मी क्लिक करतो. क्लिक केल्याबरोबर आपल्याला वरच्या दिशेला विद्यार्थ्याचे ॲडमिट कार्ड डाउनलोड झाल्याचा मेसेज दिसेल. बघा, या ठिकाणी विद्यार्थ्याचे ॲडमिट कार्ड डाउनलोड झालेले आहे. विद्यार्थ्याच्या सेंटरचे नाव या ठिकाणी आपल्याला दिसेल. अशा प्रकारे आपण नवोदयाला बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट डाउनलोड करून त्याची प्रिंट विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देऊ शकतो. हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथून आपण विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावे. धन्यवाद.